नमस्कार मित्रांनो, मी आता आहे अंजूर गावामध्ये रवीना रमेश मनेरा यांच्या घरी आणि आपण बघू शकता I miss you Tittu आणि त्याच्यामध्ये फोटो आहे एक त्यांच्या जिवलग असा कुत्रा घरातील वारलेला आहे. तर ही पूर्ण प्रोसेस आपल्या म्हणजे माणुसकीला जपणारी आणि पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती या सर्वांची आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये जी ओढ आहे किंवा पशु आणि प्राणी यांच्यामध्ये जी एक आत्मीय संबंध आहे तो इथं आपल्याला बघायला मिळतो. पूर्ण प्रोसेस म्हणजे आपण ज्या पद्धतीने एखादा आपल्या घरचा पेशंट असेल किंवा तर त्याची ज्या पद्धतीने ट्रीटमेंट करतो, दवाखान्यात नेतो आणि देवाच्या याच्याने जर मृत्यू जरी झाला तरी आज आपण बघतो हा आजचा 13वा दिवस आहे आणि आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपण अग्निसंस्कार देतो, त्या पद्धतीने त्यांनी सर्व प्रोसेस केलेले आहेत आणि 13व्याच्या दिवशी आपण बघू शकता त्यांच्या घरी बरीचशी मंडळी आलेली देखील आहेत दुःखामध्ये. तर म्हणजे पहिल्यांदा असं मी बघतोय, बऱ्याच वेळा आपण बघतो की बैलांना अशा पद्धतीने हा मान मिळतो, पण आज हा इतकी त्यांनी जर ट्रीटमेंट केली आणि ज्या पद्धतीने आपण एखाद्या आपल्या घरच्या जिवलग माणसाची जी हे करतो प्रोसेस म्हणजे अग्निसंस्कार, त्याच्यानंतर 10वा 13वा अशा पद्धतीने आपण बघू शकतो हा Tittu नावाचा कुत्रा आहे, म्हणजे त्याने किती सर्वांवर प्रेम केलं असेल. तर बहुतेक मी आता स्टेटस बघितले, त्याच्यामध्ये त्यांच्या टिटूसोबत त्यांच्या आईचे पण स्टेटस होते. तर म्हणजे एखादा प्राणी आहे पण त्याच्यावर इतका जीव कसा लावू शकतो आपण, काय कारण आहे? हाय, तर बघू शकतो आपण म्हणजे मित्रांनो किती दुःखाचा प्रसंग आहे. म्हणजे एखादा आपल्या घरातला माणूस सोडून गेल्यानंतर जो दुःख होतो त्या पद्धतीने अश्रू अनावर होतात. तर समोर आहे सर्पमित्र रवीना आणि त्यांच्या आई आहेत. तर एखाद्या वेळी आपल्या घरच्या माणसांच्याबद्दल एवढा जीवाला किंवा प्रेम नसतो, पण आज या त्यांचा जो आवडता कुत्रा आहे हा सोडून गेल्यानंतर इतका दुःख झालं आहे. तर आपण समजू शकता म्हणजे आपल्या मधली जी माणुसकी आहे त्याचा एक उत्तम किंवा प्राण्यांबद्दल जो प्रेम आहे त्याचा हा उदाहरण आहे. आपण बघतो बऱ्याच घरगुती <clears throat> घरामध्ये प्राणी असतात, कुत्रे देखील असतात, पण एक कुत्रा आहे म्हणून आपण इतकं म्हणजे काळजी घेत नाही किंवा एखाद्याला त्याला त्रास होतो म्हणून औषधोपचार किंवा दवाखाने वगैरे बघत नाही. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि याच्यामध्ये बरेचसे पैसा देखील गेला असेल. तर म्हणजे <clears throat> इतका जीव एखादा प्राणी घरच्यांचा सगळ्यांचा कसा लाडका होऊ शकतो?
लाडका म्हणजे त्याला लहानच जेव्हा छोटा होता तेव्हा आम्ही आणलेला, तेव्हापासून म्हणजे जसं आपण लहान मुलाला लहानाचा मोठा करतो तसा केलेला. आता आपला मुलगा जर आपण माणूस आहे मगून 10 वर्षाचा झालो आपल्याला किती टेन्शन होते, पण आम्हाला असा कुत्रा मागून नव्हता, आम्ही त्याला बाल मागूनच वागवत होतो. माझ्या मम्मी पप्पांनी तरी आजपर्यंत मी बघितलं, आम्हाला कधी पहिले जेवण नाही, पण पहिले त्याला जेवण द्यायचं, तेव्हाच आम्ही सर्व लोक जेवायचो ना. झोपायला पण तो घरातच असायचा, आमच्या पुऱ्यातच ना. काय मम्मी माझी बिमार होती एक दिवस, केमला हॉस्पिटलमध्ये होती ॲडमिट, तर ते टायमाला पण तो जोपर्यंत मम्मी दिसली नाही तोपर्यंत त्याने पाणीसुद्धा पिलं नाही. जे दिवशी तिला व्हिडिओ कॉल करून दाखवला ते दिवशी आई बोलली का हा मी येत आहो, ते टायमाला त्याने पाणी पिलं. म्हणजे त्या आईचा पण लोभ भरपूर होता त्याच्यावर.
<clears throat> म्हणजे <clears throat> माणसांमध्ये माणुसकी असते आणि माणूस प्रेमाखातर एकमेकांना <clears throat> जीवाला असतो. पण ह्या कुत्र्यांना किंवा प्राण्यांना देखील अशा प्रकारे भावना असतात.
हां, असतं. ज्या मी भरपूर वेळेला बघितलेलं आहे, पण याच्यामध्ये एवढा जीव होता ना सर्वांचा की माझी पूर्ण मनेरा परिवार एवढा आहेत ना आमचे, तो जसा बिमार पडलेला तसा पूर्ण असा जसा माणूस कसा हॉस्पिटलमध्ये नेतात ना लोक येऊन बसतात, तशी माझी पूर्ण फॅमिली येऊन बसायची इथं, वाट बघायची त्याला काय झाले. पहिले दिवसापासून तर तो ऑफ होपर्यंत पण माझे म्हणजे फॅमिलीने पण आम्हाला सपोर्ट केला, ते येऊन ना बसायची इथं.
<clears throat> एवढी मेहनत म्हणजे हे प्रयत्न करून देखील समजा त्याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर <clears throat> त्याला आपण रीतिरिवाजाप्रमाणे मातीमध्ये दहन केला आणि त्याच्यानंतर ही प्रोसेस केली. तर आजच्या म्हणजे तेरावाच्या दिवशी देखील बरीचशी पाहुणी मंडळी किंवा दुःख किंवा सांत्वन तुम्हाला भेटण्यासाठी आलेत. तर <clears throat> हे काय म्हणजे माणसाच्यामध्ये आपण हे गोष्टी सगळ्या करतो, पण प्राण्यांच्याबद्दल करतो तेव्हा काही वेगळं वाटत नाही का किंवा चूक?
वेगळ्याचं काय नाही. आता तो कसं आम्हाला आमचं आता माझा भाऊ मगूनच जॉब झाले असं आम्ही समजून आहोत, कारण की तो मुलांसारखा वाढवलेला होता आपण. पण ते कसं आता त्याला एवढं पैसे आम्ही हॉस्पिटलमध्ये संपवले, तर एवढा खर्च करायला काय आपल्याला वाटत नाही, कारण की नाही नाही करता आता तसं बघितलं तर 40-50 पर्यंत गेलेला आहे.
बापरे. हा म्हणजे प्राणी आहे म्हणून आपण कशाला एवढा खर्च करायचा किंवा इलाज असं एखादं साहजिक मनात विचार करतो.
काही लोक विचार करतात का माणसांना
पण आणि बऱ्याच वेळा <clears throat> असे बऱ्याच बऱ्याच घरात माणसं उपचार न केल्यामुळे मरतात, अशी देखील परिस्थिती आहे. पण प्राण्यांसाठी तुम्ही देखील इतकी धावपळ केली आणि घरच्यांचा इतका प्रेम त्याला भेटला आणि तो गेल्यानंतर इतका दुःख झाला की खरोखर म्हणजे <clears throat> एक आदर्श म्हणजे तुम्ही इतर सर्वांना आहेत की पशुपक्ष्यांवर देखील इतका प्रेम करू म्हणजे केला जाऊ शकतो.
आम्हाला अजूनपर्यंत वाटत नाही का तो हे केले, असं वाटतं का कुठेतरी गावात फिरत असेल. गावात पण कुठं पण गेला तरी मला कॉल यायचा, तुमचा मुलगा आमच्या आलीत आले असा तसा. पण ते आता काय बोलायचं.
पण याला पण आम्ही म्हणजे पैशांना कोणीच असं नाही नाही बोललं. माझ्या भावानी पण संपवले, वहिनीनी संपवले, माझ्या मम्मी पप्पांनी, म्हणजे असं कोणी काय बोललं नाही का माझ्याजवळ नाही. सर्वांनी म्हणजे असं जसं कॉल केला तसा पैसा दिला सर्वांनी. ऑपरेशनापासून तर त्याचे नेण्यापासून गाडी खर्च, रोजचा कंटिन्यू डॉक्टरचा खर्च, दवाई, सलाईन बिलाईन सर्व.
ठीक आहे, देवाची कृपाने जे होते ते झालंच. <clears throat> आता त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभावी आणि तुम्हाला देखील दुःखातून सावरण्यासाठी देवाने शक्ती द्यावी. धन्यवाद. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक असे सण उत्सव आहेत की ज्या <clears throat> सणांच्या माध्यमाने आपण निसर्गाशी माणसांना एक जोडत असतो आणि बरेचसे सण आहेत ज्याच्यामध्ये आपण प्राण्यांची देखील पूजा करतो. इतकंच नाही तर वटपौर्णिमेला आपण वडाची पूजा करतो. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला निसर्गाशी जोडतात, ज्याच्यामध्ये आपण तुळशी पूजन करतो किंवा गणपतीला दुर्वा वाहतो. तर पोळा या सणाच्या दिवशी आपण आपल्या शेतीसाठी उपयुक्त अशा <clears throat> बैलाची देखील पूजा करतो. आणि काही असे प्राणी आहेत जे आपले घरगुती असतात, ज्याच्यामध्ये मांजर, कुत्रा, कोंबडी किंवा असे <clears throat> घरात किंवा आजूबाजूला राहणारे प्राणी असतात. तर तुमचा हा लाडका Tittu, त्याची तब्येत खराब झाली, त्याच्यानंतर म्हणजे कशा पद्धतीने त्याच्यावर उपचार करण्यात आले?
त्याला आम्हाला माहिती नव्हतं की तो त्याला काय झाले ते. अचानक घराच्या बाजूला आम्ही सकाळी उठलो तर त्याला शोधत होतो, कारण की रोज सकाळी उठल्यावर त्याला दूध खाऊ जे पण असेल तो खाऊ द्यायचो. पण त्या दिवशी आम्हाला तो मिळालाच नाही. तर पाठीमागे जाऊन बघितलं तर तो असा खाली पडलेला होता. त्याला उचलून आम्ही आणला. आम्हाला वाटलं की साप चावला असेल. तर मी ना आई आम्ही लगेच आम्हाला जसा दिसला तसा आम्ही घेऊन डायरेक्ट ठाण्याला गेलो घेऊन हॉस्पिटलमध्ये. हॉस्पिटलमध्ये गेलो तर त्यावेळी ट्रीटमेंट बिटमेंट केली बरोबर, सगळं सलाईन लावले, सर्व लावला. पण तिथून आणला तरी मला काही ठीक नाही वाटलं. मी शेलारला हॉस्पिटलला सरकारीमध्ये नेला तर तिथं ते लोक बोलले एक्सरा काढायला लागेल. तर एक्सरा काढला तर त्याच्यामध्ये समजलं असं का स्टोन आहे त्याला. तर फर्स्ट टाईम आम्हाला असं समजलं का कुत्र्यांना पण स्टोन असते, पण स्टोन पण भरपूर होते त्याच्यामध्ये. तर ते लोक बोलले ऑपरेशन करायला लागेल. मग तिथून आम्ही लगेच वापस ठाण्यालाच नेला. ठाण्याला नेला तर त्या ब्लड टेस्ट केला, प्लस ते स्टोन म्हणजे त्याला लघवी होत नव्हती, त्याच्यामुळे ते लोकांनी पाईप टाकून ती लघवी काढली, तेव्हा त्याला आराम पडायचा. न असं करून आम्ही रोजचे कंटिन्यू सकाळी 9 वाजता जायचो तर संध्याकाळी 6 वाजता घरी यायचो. ते 6ला आल्यावर वापस तो ब्लड टेस्टमध्ये असा दाखवला का त्याचे पेशा कमी आहेत, प्लस ते मुतखडा भरपूर झालेला त्याला, त्याच्यामुळे किडनीला जखम झाले, असं भरपूर काही सांगितलं. तरी आम्ही काही माघार पण नाही घेतली, कारण की आपण लहानाचा मोठा आम्ही एवढा केला, म्हणजे कमसे कम 10 वर्षाचा झाला. 10 वर्षाचा तो बोलला तर त्यांच्या वयाप्रमाणे त्याने 80-90 पार केलेली होती.
पण तसं बघितलं तर त्याची वयच झालेली, पण तरी आम्हाला असं वाटतं की अजून तो 4-5 वर्ष जगायला पाहिजे होता. न ते जे दिवशी आम्ही 6व्या 7व्या दिवशी नेला ते टायमाला तो पाईप त्याच्या आतमध्ये नाही गेला, गेला नाही मागून. त्यावेळी सांगितलं की अर्जंटमध्ये ऑपरेशन करायला लागेल, पण आम्ही पैशा बिशाचा कुठला विचार नाही केला, पण आम्ही ऑपरेशन करून टाकलं. ऑपरेशन करून पण तो दुसऱ्या दिवशी त्याला झटका आला. त्याने घरी म्हणजे हॉस्पिटलवाले बोललेलं की 3 दिवस कंटिन्यू आणायला लागेल सलाईन लावला. तर आम्ही लोकांनी चालवलेला सलाईन लावला, तर पायरीवरच त्याला अटॅक आला आणि रक्ताची उलटी केली, पण तरी तो होता. हॉस्पिटलला पण पोचलो, तिथं हॉस्पिटलमध्ये गेल्या गेल्या त्यांनी जीव सोडला. पण तरी डॉक्टर लोक पण लगेच धावत धावत आले ना, त्यावेळी पण त्यांचा प्रोसेस भरपूर केला. त्यावेळी जसं आपल्याला कसं आपला लास्ट स्टेपला असल्यावर शॉक देऊन हे करतात, तसं त्यावेळी सर्व केलं, आमच्या डोळ्यासामने केलं. ते लोक पण भरपूर 7-8 दिवस धावपळ केली.
हो.